मध्ये प- तेच आपण प्रक्रिया केली पहिले रोपाची, आणि नंतर प्रोटेक्शन सोडलं, लेक्सा हे आपलं एच क्वालिटी सोडलं आणि लेक्सा सोडला.
अच्छा. हां, हां. बरोबर.
पण साहेब एक महत्वाची गोष्ट सांगायची अजून,
हां, हां.
ते एच क्वालिटी आपण जे सोडलं ना,
हां, हां.
मी आतापर्यंत एवढ्या दिवसात टमाटे लावतो पण मला अशी मुळी कधीच दिसली नाही.
अच्छा.
मुळी डायरेक्ट आता मी फोटो काढला पाहिजे तुम्हाला टाकायला त्यांनी मला डायरेक्ट बेडच्या खाली मुळे येले आपल्या आता सध्या
अच्छा.
बेडमध्ये, अर्ध्या बेडमध्ये मुळे आले आता.
आतापासूनच?
आता म्हणजे मी फोटो काढेल नंतर तुम्हाला फोटो टाकतो. बेडच्या पूर्ण काही मुळ्या डायरेक्ट बेड आहे ना खालचा आपला खाल्ली सरी, ती सरी सुद्धा झाकून गेली.
हां, हां. अरे वाह! क्या मस्त.
मी आतापर्यंत बी नाही पाहिलं एवढं क्वा- मुळ्या काढणार पाहिलंच नाही मी अजून.
ते लोकांना पहिले विश्वास बसत नाही त्याच्यावर की एच क्वालिटी काय प्रोडक्ट आहे म्हणून.
नाही नाही, लय भयान कार्यक्रम आहे दादा. डायरेक्ट मुळ्या मला पाहायला शेवटपर्यंत टमाटो उपटत होतो ना मी, तोपर्यंत बी मला बेडमध्ये कधी मुळी दिसत नव्हती, पांढरी मुळी.
हां. हां, हां, हां.
आता डायरेक्ट आहे ना पूर्ण पन्नी खाली ना पूर्ण नुसतं पांढऱ्या पांढरेच येतात.
अच्छा. नाही यावर्षी.
तुम्हाला त्या मुळीचे पण फोटो टाकतो मी. आणि नंतर काय केलं आपण तेवढं सोडलं, फक्त अजून बारा एकसष्ट जे आहे ना साहेब, बारा एकसष्ट फक्त परवा सोडलं मी अजून,
हां, हां. म्हणजे आतापर्यंत बारा जे खत दिलं पहिल्यांदा ते दोन ते तीनच दिवस झाले आत्ताशी.
फक्त बारा एकसष्ट आता परवा दिलंय ते बी, अजून दुसरं खत नाही देईल.
अच्छा.
फक्त जे खाली तुम्ही सांगितलं होतं तेवढं दहा सव्वीस आणि वीस वीस तेरा सांगितलं होतं ना,
हां, बेसल डोसमध्ये.
हा तर मग त्याच्यात वीस वीस तेरा बी नाही टाकेल, नुसतं दहा सव्वीस टाकेल आणि सुपर फॉस्फेटचे दाणेदार टाकेल एक.
अच्छा.
दुसरं काहीच नाही, फक्त फवारण्या घेतल्या. आणि ते करप्याचं थोडं हे दिसत होतं आणि जाणतोचं ते, हा त्यासाठी फक्त आता एक फवारणी घेतली मी, स्कोर कवच आणि स्टेप्टोसायक्लिनची फक्त बस.
हां, हां. अच्छा, त्याच्यानंतर काहीच नाही ना?
नाही आणि मग मध्ये आपली याची फवारणी गेली फक्त, तिची लेक्साची एच क्वालिटीची आणि प्रोटेक्शनची फवारणी गेली.
अच्छा, किती फवारण्या झाल्या आतापर्यंत?
ती फवारणी फक्त एकच व्हायली.
एकच ना?
हा, आणि ड्रीपमधून सोडेल फक्त.
रासायनिक एक फवारणी, रासायनिक एक फवारणी आणि आपली जैविकची एक फवारणी असं.
हा बस बस बस.
दोन फवारण्या किती दिवसाच्या अंतराने?
अं, दोन फवारण्या तर चार चार पाच पाच दिवसाच्या अंतरानं असेल.
अच्छा, आता किती दिवसाचा झाला प्लॉट आपला?
आता तेवीस दिवसाचा प्लॉट आहे बा, बावीस ते तेवीस दिवस, तेरा जूनची लागवड आहे आपली.
म्हणजे अजून आता ख- आता खतं बी सोडले नाही आपण अजून आतापर्यंत, फक्त बारा एकसष्ट दोन तीन दिवस अगोदर सोडलं तुम्ही.
अजून तर बारा एकसष्ट लागलं बी नाही अजून.
नाही नाही, लागलं पण नाही ते, म्हणजे आता दोनच दोन तीन दिवसच झाले ना.
हा, आज तिसरा दिवस आहे फक्त आज.
म्हणजे जे काही तुम्हाला ट्रीटमेंट दिली गेली समाधानी आहे त्याच्याबद्दल?
त्याच्यातच मी तर म्हणतो एवढा जबरदस्त एवढे फुटवे बी पण एवढे जब फोटोचे पण फुटवेचे पण फोटो टाकले मी तुम्हाला.
हो ना, हो ना, ते बघूच राहिलो ना.
दहा दहा बारा बारा फुटवे काढले त्यानं आत्ताच.
अच्छा.
आणि खोड पण स्टंप मस्त झाला एकदम.
दरवर्षीपेक्षा यावर्षीचा प्लॉट वेगळाच पडला का?
वेगळा म्हणजे माझ्या याच्यामध्ये मी आतापर्यंत अजून बऱ्याच दिवसात लावतो एवढा प्लॉट असं एवढा हे होतच नाही.
अजून करपा वगैरे काहीच नाही आला ना आपल्या प्लॉटवर?
नाही नाही, ते नॉर्मल जे दिसलं तर मी ती एक फवारणी काढून टाकली लगेच.
अच्छा. चालेल ना सर, काही अडचण नाही.
बाकी
आता अजून जी पुढची ट्रीटमेंट वगैरे ती आपण अजून व्यवस्थित करू. अजून कसा चांगला करता येईल त्याला बघू आपण.
हा आपलं जे हे पाहिलं ना ते नेमकं काय झालं, एक दिवस एक मित्र आहे आपला गावातला, ते नेमकं मी लेक्सा सोडत होतो.
हां हां. हां.
लेक्सा सोडताना नेमकं ते टाकीला माझ्याकडे आले.
हां हां.
तर त्यांनी पाहिलं तर मला म्हणे काय वापरू राहिले, मग त्याला सांगितलं मी आणि त्याला म्हणलं आता हे औषध तुमच्या समोर सोडू राहिलो आज, आता तीन दिवसानं तुम्ही येऊन तुमच्या डोळ्यानं रिझल्ट पाहून जा म्हणलं.
हां हां हां. बरोबर. हां.
नेमकं काय झालं ते नेमके तीन चार दिवसांनी येऊन आले आले संध्याकाळी लगे माझ्याकडे घरी.
हां हां.
मला म्हणे आपल्याला ऑर्डर करा म्हणे पहिले औषध.
<laughs>
त्यांना टमाटा लावला लावला ना आता.
अच्छा.
हा तर मग त्यांना औषधी लागत होते तर दे- देवाजी सरांना कॉन्टॅक्ट केला, पण नेमकं काल परवा भुंगार चालू होतं तर जाता नाही आला आम्हाला.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हम्म, तर आता आम्ही जाणारच आहे आणि त्यांना पण औषधं घेऊन द्यायची. त्यांचं म्हणणं आहे मला तेच द्या आता तुम्ही.
नक्कीच. नाही पण म्हणजे हे डोळ्यांनी रिझल्ट पाहिल्यानंतर विश्वास बसतो ना साहेब.
विश्वास म्हणजे त्यांनी बघितलं आणि त्यांच्या समोरच त्यांना म्हणलं हे सोडू राहिलो आज आज आणि दोन दिवसानं तीन दिवसांनी येऊन पहा म्हणलं, कारण आपण मिरचीला खाली वापरेल होतं ना, तर येऊन पहा म्हणलं काय वाटतं.
हम्म. हां.
तर ते आले त्यांनी पाहिलं ना ते एकदम खुशच होऊन गेले डायरेक्ट.
बरं, आपला प्लॉट किती आहे? आपला प्लॉट किती आहे?
आता हा सव्वा बिघाचा प्लॉट आहे ज
किती सोडलं त्याला आपण?
पाच हजार रोप आहे साहेब आपला आता.
किती सोडलं त्याला?
बारा एकसष्ट ना मग लेक्सा तुम्ही अडीचशे एम एल दिलं होतं ना त्या याला एकरी अडीचशे टाकेल होतं तुम्ही.
नाही नाही, लेक्सा. हो ना, एकरी अडीचशे टाकलं तुम्ही, अर्ध्या एकरला सोडलं काय ते?
नाही नाही नाही, अर्धाच केला ना.
म्हणजे अर्ध्या एकरला म्हणजे किती सोडलं मग ते?
दोनशे दोनशे सोडेल मी.
दोनशे सोडेल ना?
हो हो दोनशे.
तरी बी इतका भारी रिझल्ट दिसला त्याचा.
हा दोनशे सोडलं मी. मी जादा जास्त नाही, कमी ठेवतो थोडं, पण जादा नाही टाकत.
हा नाही ते बरं, तरी बी रिझल्ट भारी दिसला ना त्याचा दोनशे मध्ये पण.
दोनशे मध्येच. हा दोनशे मध्येच.
तर समाधानी आहे सर्व.
हो एकदम लगे तुम्ही एखाद्या वेळेस या वाटल्यास साहेब.
नक्कीच नक्कीच साहेब, काहीच अडचण नाही. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्कीच येईल तुमच्याकडे.
हा आता त्याला म्हणजे आज बावीस तेवीस दिवसामध्ये आपल्याला आता त्याला बांबू रा रवावं लागू राहिले.
नक्कीच नक्कीच.
आता उद्यापासून साठाच लावायला लागायचं डायरेक्ट.
लावून घ्या ना, नंतर तर लावायचंच आहे.
हा नाही नाही लवकर लावलं म्हणजे नंतर ताण नाही. हे फुटवे आता खालचे जबरदस्त एवढं झाले ना, ते पुन्हा नंतर खाली येतील.
हो हो. हो हो बरोबर.
हम्म त्यासाठी आता ते हे करायचं ना. आता हे मागवलं होतं सरांना मी, याच्यानंतर तुम्ही ते हे सांगितलं ना अठराशे चाळीस लिक्विडमधलं आणि त्याच्यानंतर चौदा अठ्ठेचाळीस लिक्विडमधलं.
हो, लिक्विडमधलं. हां हां.
हा तर चौदा अठ्ठेचाळीस तर त्या दिवशी अवेलेबल नव्हतं सरांकडं.
हां हां.
हा तर ते म्हणे मग हे तर मग आपल्याला अठराशे चाळीस आणि त्यांची जी औषधं हे घेऊन येतो म्हणलं आणि सोडून देतो आता चार दिवसाच्या अंतरानं पुन्हा.
तर आता मिरचीपासून चार अनुभव तुम्ही मिरची बी त्याच्यावरच केली, टोमॅटो पण त्याच्यावरच करायले.
हम्म हम्म हम्म.
सर बरेचसे लोक आता वेगवेगळ्या औषधी वेगवेगळ्या पिकांसाठी वापरत असतात, पण या ठिकाणी वेगवेगळ्या वापरायची गरज आहे का मग?
नाही नाही मी आता काय करणार आहे, आता एक फवारणी कपाशीला टाकू राहिलो मी.
हां हां.
हा मला तो पण कपाशीवर बी घ्यायचा आहे रिझल्ट लगेच.
नक्कीच एक पहिली फवारणी कपाशीवर करा आणि तोच मला पाच चार पाच दिवसानंतरचा प्लॉटचे फोटो टाका.
हम्म.
म्हणजे अगोदरचे काढून ठेवा, नंतरचे काढून ठेवा. लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन दुसरं काहीच घेऊ नका. आणि जर थोडं मावा वगैरे वाटलं तर कॉम्प्युटर वगैरे घ्या त्याच्यामध्ये, बाकी काहीच घ्यायची गरज नाही.
लेक्सा प्रोटेक्शन आणि क्वालि एच क्वालिटी तिन्ही तिन्ही टाकू ना.
क्वालिटी आहे. हां, ते तिन्ही घ्यायचे आणि मला मावा वगैरे जर दिसला थोडाफार तर कॉम्प्युटर वगैरे घेऊन टाकायचं, बाकी काही घ्यायची गरज नाही त्याच्यामध्ये.
हां कॉम्बिनेशन मध्ये चालेल ना ते?
हा बिनधास्त.
हा बरं, तसं तर काही नाही त्याच्यावर बी अजून.
एक फवारणी त्याची होऊन जाऊ दे, अगोदरचे फोटो काढून ठेवा, चार पाच दिवसानंतरचे फोटो मला परत शेअर करजा.
हा हा. हो पहिली फवारणी हीच टाकायची आपल्याला त्याला आता.
हो हो हो.
त्याच्यासाठीच मी ते काही औषधं ते ठेवले.
नक्कीच पहिली फवारणी काढून घ्या आणि मला फोटो टाका तुम्ही त्याच्या, त्याचे पण अनुभव.
हो मी पहिले काढून ठेवतो आणि नंतरचे पण हे करतो आणि तुम्हाला टाकतो नंतर.
आता याच औषधी आपण मिरचीवर वापरल्या, याच टोमॅटोवरती वापरल्या आणि ह्याच आता आपण कपाशीवरती पण वापरणार आहे. म्हणजे तिघांचे पण रिझल्ट आपल्याला वेगवेगळ्या पिकांवरती कळेल आणि औषधी एकच राहील.
हा हा. औषधी एकच एकच आहे पण लय जबरदस्त कार्यक्रम आहे. एवढं मला मुळे आहे ना, मी चकित होऊन गेलो मुळे आणि ते पाहून.